जैतापूर बाजूकडे येतोय. जैतापूरकडे जेव्हा हा ब्रिज संपतोय त्या बाजूला थांब येते जरा, तिथे थांबू. हे बघा, हा हा हे बघा. हे बघा, काही वाहन चालक, रिक्षा चालक जसं मिळेल तशी माती आणून हा खड्डा बुजवण्याचा प्रयत्न करतात. खूप आदळतात या ठिकाणी गाड्या, विशेषतः रिक्षावाल्यांना जास्त त्रास होतोय. आणि जसं वेळ मिळेल तसं हे माती आणतायत आणि हा खड्डा बुजवण्याचा प्रयत्न करतायत. बांधकाम खात्याने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. नाटेकडून जैतापूरकडे येणारा हा जो रस्ता आहे सागरी महामार्ग, या सागरी महामार्गावर मी उभा आहे. गेल्या अनेक महिन्यापासून या ठिकाणी एक मोठा खड्डा पडला आहे. वारंवार निदर्शनं आणून देखील बांधकाम खात्याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करते की काय असा प्रश्न आहे. आता मी तुम्हाला सांगतो, हा खड्डा बघा. या खड्ड्यामध्ये जर एखादी दुचाकी गेली आहे आणि एखादा अपघात झाला तर पूर्णपणे जबाबदारी ही बांधकाम खात्याची असेल. मी स्वतः त्यांच्याविरुद्ध तक्रार दाखल करणार. कोणीही याच्यामध्ये जर अपघातग्रस्त झाला तर त्याला पूर्णपणे जबाबदार बांधकाम खातं राहणार आहे. माझ्या माहितीप्रमाणे या महामार्गावरती दुरुस्तीसाठी किंवा देखभालीसाठी ठेकेदार नेमला जातो. सार्वजनिक बांधकाम खात्याकडून या रस्त्यासाठी सुद्धा ठेकेदार नेमलेला असणार. पण हे ठेकेदार नक्की करतात काय? आजूबाजूचं गवत काढणे एवढंच काम करतात का? हा जो खड्डा आहे, या खड्ड्यामध्ये जर एखादी दुचाकी आदळली, कोणाचा अपघात झाला तर त्याची पूर्णपणे जबाबदारी ह्या त्या ठेकेदाराची आणि सार्वजनिक बांधकाम खात्याची असेल. सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती आहे, हे खड्डे तात्काळ बुजवा. जर या खड्ड्यामुळे कोणाला अपघात झाला, दुखापतग्रस्त झालं तर मात्र गाठ माझ्याशी आहे, एवढं लक्षात ठेवा.